हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. स्वामी सेवा. स्वामी सेवा करताना बऱ्याच जणांना असे मनोमन वाटत असते की मी स्वामींसाठी काय करू, हे करू शकते, ते करू शकते, मी काय केल्यानंतर स्वामी आनंदित होतील, असं नवीन सेवेकऱ्यांना तर खूप वेळा वाटत असतं. स्वामी सेवा करताना बऱ्याच जणांना असं देखील वाटतं की मी अकरा गुरुवार स्वामी समर्थांचे व्रत करावे का, हे व्रत करायची मला इच्छा आहे, पण हे करावे की नाही, नेमके कसे करावे, याबद्दलच्या नियम अटी असे अनेक प्रश्न पुन्हा त्यांच्यापुढे नव्याने उभे राहतात. मग पुन्हा असं वाटतं की व्रत करायची माहिती किंवा चुकले काय झालं, तर याच गोष्टींसाठी आपण सविस्तरपणे थोडक्यात बघूया की स्वामींचे अकरा गुरुवार ज्या प्रकारे मला माहीत आहेत, मी केलेले आहेत, त्या प्रकारे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा स्वामींचे अकरा गुरुवार करताना मी करावे हेच जेव्हा तुमच्या मनात येतं ना की मी स्वामींचे अकरा गुरुवार करावे, हे मनात येतं तेव्हाच त्या क्षणी तीच स्वामींची इच्छा असते असं तुम्ही समजलं पाहिजे. त्यामुळे कोणताही गुरुवार येऊ द्या, गुरुवारपासून तुम्ही या व्रताचा संकल्प जरूर घेऊ शकता, काही हरकत नाही आहे. आणि आता तर आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे. प्रकट दिनाच्या नंतर लगेचच जो गुरुवार येतो त्या दिवशीपासून तुम्ही अकरा गुरुवारचं अनुष्ठान घेऊ शकता, चांगलंच आहे. शुक्ल पक्षातील आणि चैत्र नवरात्र देखील चालू आहेत. गुरुवार जेव्हा येणार आहे तेव्हा गुरुवारी तुम्हाला सगळ्यात लवकर उठून आपले नित्यकर्म आटपून आपल्याला फक्त पहिल्याच दिवशी आपल्या स्वामींच्या मंदिरात जायचं आहे. जवळपासच्या मंदिर म्हणा किंवा दिंडोरी प्रणित केंद्र असेल तर तिथे सुद्धा गेले तरी चालते. जाताना तुम्हाला नारळ व थोडी खडी साखर हे घेऊन जायचे आहे. जाताना एक नारळ आणि खडी साखर घेऊन जायचं आहे. स्वामींना तिथं ते मनोमन अर्पण करायचे आहे. त्यांना प्रार्थना करायची आहे की स्वामी, आजपासून मी अकरा गुरुवार या व्रताची सुरुवात करणार आहे, तुम्ही अखंडितपणे माझ्या कायम सोबत राहा. की बऱ्याच जणांचं मी ऐकलं आहे, कोणी काय सांगतंय कोणी काय सांगतंय, पण माझ्या मनामध्ये आलेलं आहे तर मी आता गुरुवारचं व्रत करत आहे, तर तुम्ही माझ्यासोबत अखंडितपणे हे व्रत माझ्याकडून करून घ्या.
हे झाल्यानंतर तिथे पाया पडून तुम्ही घरी यायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या व्रताची मांडणी करू शकता. अगदी साधी सोपी आहे. यासाठी तुमच्याकडे स्वामींची मूर्ती किंवा फोटो असायला हवा, हा, कारण तो आवश्यक आहे. नसेल तर आदल्या दिवशी तुम्ही सर्व पूर्वतयारी करायची आहे. आदल्या दिवशी तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे पुस्तक नसेल, तो ग्रंथ नसेल तर तो देखील तुम्ही घेऊन यायचा आहे. मूर्ती किंवा फोटो आणायचा आहे. स्वामींची जपमाळ नसेल तर जपमाळ देखील तुम्ही घेऊन यायची आहे. बरोबर. ह्या दोन तीन वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला खूप गरजेच्या आहेत. दिंडोरी प्रणीतच पुस्तक का सांगितलं मी तुम्हाला, कारण ते सातशे श्लोकी आहे. यामध्ये सर्वात छोटे अध्याय केलेले आहेत आपल्या स्वामी सेवेकऱ्यांसाठी पारायण वगैरे करायला. तर ते सातशे श्लोकी तुम्हाला अध्यायांचं पुस्तक घ्यायचं आहे. ज्यांना ज्यांना व्रत करायची इच्छा आहे ते सर्व आता आपल्या स्वामींच्या प्रकट दिनानंतर जे दिवस आहे गुरुवार तेव्हापासून करू शकता. अशाच आपल्या नवनवीन माहितीसाठी आपल्या स्तुतीज मराठी कॉर्नरला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ज्यांना अकरा गुरुवार करायचे त्या सर्वांना शेअर करा व सोबतचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे नवनवीन माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यासोबत पोहोचतील, तुम्हाला माहिती मिळून जाईल. आता आपण बघूया व्रताची मांडणी कशी करायची आहे. अगदी साधी व सोपी अशी व्रताची मांडणी आहे की तुम्हाला एका पाटावर किंवा चौरंगावर एक लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यावर स्वामींचा फोटो असेल तर फोटो ठेवा, मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, दोन्ही असेल तर दोन्हीही ठेवू शकता. त्यानंतर या लाल वस्त्रावर फोटो किंवा मूर्ती ठेवल्यानंतर तुम्ही आपल्या डाव्या बाजूला घंटा किंवा शंख असेल तर ठेवू शकता, नसेल तर काही हरकत नाही आहे. छोटंसं तांब्या भांडं पाण्याचं भरून ठेवायचं आहे तुम्हाला. त्यानंतर एका वाटीमध्ये खडी साखर ठेवायची आहे स्वामींना नैवेद्यासाठी. खडी साखर एका वाटीमध्ये, त्यावर तुळशीपत्र जरूर ठेवा. तांब्या भांडं छोटंसं किंवा वाटीत पाणी ठेवलं आहे त्यावर देखील तुळशीपत्र जरूर ठेवा. पाणी झाकून ठेवायचं आहे ते. त्यानंतर आपल्या स्वामींची जपमाळ व स्वामी चरित्र सारामृत पुस्तक ते तिथं ठेवायचं आहे. त्यांची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. यानंतर तुम्हाला जर फुले वगैरे मिळाले तर ती फुलं तुम्ही घेऊ शकता पूजेसाठी. फळ मिळालं तर फळ ठेवू शकता किंवा केळी मिळाली तर केळी ठेवू शकता. म्हणजे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही यामध्ये फळ वगैरे ठेवू शकता. जरी नसेल तरी साधी खडी साखर नैवेद्यासाठी स्वामींना चालते. तर या सर्व गोष्टी झाल्यानंतर व्रत जेव्हा आपण सुरू करतोय तर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे.
हा संकल्प घेताना तुम्ही हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, थोड्याशा तांदूळ, अक्षदा म्हणजे आणि फूल घ्यायचं आहे, फुलाची पाकळी वगैरे. व तुम्ही तुमचं नाव, तुम्ही कोणत्या दिवशी आज चालू करताय तो दिवस, तारीख, वार, टायमिंग हे सगळं सांगून संकल्प सोडायचा आहे. जर सकाळी तुम्ही उठून लवकर देवपूजा वगैरे आवरून संकल्प सोडला नसेल मंदिरात जाण्याच्या अगोदर, तर तुम्ही आत्ता व्रत मांडल्यानंतर संकल्प सोडू शकता. मग संकल्प तुम्ही घेतल्यानंतर मी अकरा गुरुवारचं व्रताचं अनुष्ठान करणार आहे, तर कुठली तुमची इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे आणि जेवढे मला ज्या पद्धत माझी माहीत आहे किंवा जे मला माहीत आहे त्यानुसार मी स्वामी करत आहे, तर माझी ही सेवा तुम्ही स्वीकार करून घ्या. मग संकल्प जमिनीवर तुम्ही सोडायचा आहे. स्वामींचं विधिवत पूजन झाल्यानंतर त्यांना हिना अत्तर लावायचं आहे. हिना अत्तर त्यांना खूप आवडते. ते अत्तर लावल्यानंतर तुम्ही जपमाळ हातात घ्यायची आहे आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. पूर्ण अकरा माळी करायच्या आहेत. एक माळ झाली तुम्ही पेनाने वहीवर किंवा हातावर लिहू शकता. अशा अकरा माळींचे तुम्ही तिथं मोजून करा. त्यानंतर माळ जागेवर ठेवून चौरंगावर किंवा पाटावर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणायला घ्यायचा आहे. एका पेल्यामध्ये पाणी घेऊन अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. जसं मी आत्ता सांगितलं, वहीवर पेनाने तुम्ही रेष मारून ठेवा किंवा आकडे लिहून ठेवा, अकरा वेळा झाले. व त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र चार स्वामी चरित्र सारामृत हे वाचायला घ्यायचं आहे. हे वाचायला तुम्ही बसायचं आहे, पण त्यापूर्वी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हटल्यानंतर, वाचल्यानंतर तुम्ही हे एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचायचे आहेत. आता तुम्ही हे वाचत असताना माळ जपमाळ झाल्यानंतर आणि तारक मंत्र झाल्यानंतर थोडंसं उठू शकता आणि त्यानंतर अध्यायाला तुम्ही बसू शकता. पण स्वामी चरित्र सारामृताचा अध्याय वाचत असताना अजिबात मध्ये उठू नका, अजिबात मध्ये उठूही नका, कोणाशी बोलूही नका, ठीक आहे. त्यानंतर हे सर्व झाल्यानंतर तुम्ही तुमची पोथी वाचून झाल्यानंतर पोथी तुम्ही ठेवा पिवळ्या कापडामध्ये तिथं चौरंगावर आणि तुमचं जे आहे नित्य काय तुमचं चालू ते तुम्ही करू शकता. स्वामींची ही झालेली आहे व्रताची उपासना विधी सगळा. असा मी थोडक्यात तुम्हाला सांगितलेला आहे की व्रताचा कसा आहे विधी. मी ज्या प्रकारे केलं, अकरा माळी स्वामी समर्थ जप, अकरा वेळा तारक मंत्र आणि एक ते एकवीस अध्यायाचं स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं वाचन, तर या प्रकारे तुम्ही करायचं आहे अकरा गुरुवार सलग. अकरा गुरुवार येणार आहेत. साधारणतः तुम्ही जर हे केले अकरा गुरुवार तर तीन महिन्यामध्ये होतात, तीन साडेतीन महिन्यामध्ये अकरा गुरुवार स्वामी करून घेतात.
त्याचबरोबर तुम्हाला ही सगळी सेवा करताना सर्वप्रथम सांगायचं राहून गेलं, स्वामींना तुम्ही मुजरा करायचा आहे. त्रिवार मुजरा तुम्ही गुडघे टेकून आपलं नाक रगडून उजव्या साईड डाव्या साईडचे आपले गाल रगडून तुम्ही स्वामींना मुजरा करायचा आहे. मुजरा केल्यानंतर ही सगळी सेवा करा आणि ही सगळी सेवा करताना बसायला आसन जरूर घ्या, आसनाचा जरूर वापर करा. चला तर मग आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली हे मला जरूर सांगा. आणि सर्वांनी ज्यांना ज्यांना इच्छा आहे अकरा गुरुवार तर तुम्ही या प्रकारे करू शकता. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.